सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाईल जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणार आपल्या हक्काचं व्यासपीठ मार्च ट्वेंटी फोर न्यूज प्रतिबिंब कोलकाता लैंगिक अत्याचार प्रकरण ताजे असतानाच बदलापूर अकोला नाशिक येथून अत्याचाराच्या घटना समोर आल्या आहेत या घटनेचा निषेध करण्यासाठी राजकीय पक्षासह सा, सामाजिक संघटना देखील रस्त्यावर उतरून घटनेचा निषेध करीत आहेत संपूर्ण राज्यभरात या घटनांचा संतप्त पडसाद उमटत आहेत आज बुलढाणा लोकमंचाच्या वतीने जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन सादर करत कायदे कठोर करून लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली यावेळी बुलढाणा लोकमंचचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज साठी प्रतिनिधी बुलढाणा हो। लोकमंच नागरिक कोलकाता येथील घटना ज्या डॉक्टर महिलेवर तिच्यावर अत्याचार लैंगिक अत्याचार करून तिचा खून करण्यात आला ती घटना आमच्या मेनू मधून अगदी निघत नाही तर आज आणि तेरा तारखेला बदलापूर येथे ज्या मुलींनी वर्ष वयाची चार वर्ष सुद्धा पूर्ण केली नाही अशा मुलींवर शाळेच्या आवारातच विकृत असे लैंगिक अत्याचार करून त्यांचं मानसिक खच्चीकरण करण्यात आलं तसंच हे दिसत नाही तर अकोला येथील घटना ऐकिवात आहे तिथे सुद्धा अशी घटना घडली आहे आणि नाशिकला सुद्धा अशी घटना घडल्याचं घडल्याची वार्ता येत आहे आणि म्हणूनच आता समाज मन समाज का? दो, का सक्ञे, हे काय म्हणताय समाज स्वास्थ्य बिघडलं आहे का आणि या समाजात काय डोक म्हणजे डोकं फिरलंय का सगळं सगळ्यांचं हे मेंदू जे आहेत किंवा जे लिंगपिसाट या व्यक्ती आहेत ह्या मोकाट झाल्या आहेत का त्यांच्यावर कोणाचं नियंत्रण नाही आहे का म्हणजे माणूस हा पहिल्यापासून या पृथ्वीवर राज्य करत आला परंतु असं वाटतं आता जास्त अत्याचार महिलांवरती होण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि हे प्रमाण कमी झालंच पाहिजे म्हणून हा निषेध करण्यासाठी निंदनीय आहे कोणत्या शब्दात निषेध करावा म्हणजे असे शब्दच आमच्याजवळ नाही आहेत आणि म्हणूनच ह्या सगळ्या घटनांचा आम्ही लोकमंच तर्फे निषेध करतो आणि खरं म्हटलं तर आरोपींचा शोध घेण्याची जी प्रोसेस आहे जी प्रक्रिया आहे ती अतिशय जलद गतीने व्हावी योग्य आरोपीचा शोध घेण्यात यावा आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी तरच हा अंकुश या समाज व्यवस्थेवर बसेल अन्यथा या घटना ह्या वाढतच राहणार आणि म्हणून या आरोपींना आणि त्यांना पाठीशी घडणाऱ्यांना जसं बदलापूर येथे पोलिसांनी तेरा दिवस काय म्हणतात तेरा तास नोंदून घेतला नाही काय आहे हे ही लोकशाही आहे का ठोकशाही आहे सांगता येत नाही आणि म्हणूनच मग अतिशय अंतकरण हृदय हे हिलावून टाकणारी ही बाब आहे हे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं वाटतं परत निषेध करते आज बुलढाणा लोकमनच्या वतीनं बदलापूर या ठिकाणी घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी त्याच अनुषंगानं बदलापूर असेल कोलकाता असेल दिल्लीमध्ये झालेलं कांड असेल किंवा अकोला असेल नाशिक असेल अशा या ठिकाणी आपण पुरोगामी महाराष्ट्र जर म्हणत असू तर या पुरोगामी महाराष्ट्राचा काळा चेहरा करण्याचं काम काही विकृत लोक या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे अशा विकृतींना पायबंद घालण्यासाठी आणि वेळेवर ठेसण्यासाठी अतिशय कठोर असे कायदे या ठिकाणी होणं गरजेचं आहे कारण राष्ट्रमाता जिजाऊंनी छत्रपती शिवराय घडवत असताना छत्रपती शिवरायांना इतर महिला ह्या आपल्या बहिणी समान आहे अशा प्रकारची शिकवण दिली तेच मूल्य शिक्षण आज देण्याची जणू काही गरज निर्माण झाली काय असं पुन्हा एकदा आम्हाला वाटतं आणि पुन्हा एकदा जिजाऊंनी या ठिकाणी जन्म घ्यावा अशा प्रकारची भावना आम्हा सर्वांची या ठिकाणी आहे म्हणून अशा या नराधामांना चौकामध्ये फाशी दिली पाहिजे हे देखील या ठिकाणी कमी पडेल तरच या ठिकाणी अशा प्रकारचे विकृतीकरण थांबू शकेल असा या ठिकाणी आमचा आज कयास आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शासनानं अतिशय कठोर असे कायदे करून जे काही दोषी आहेत या दोषीवर कडक अशी कारवाई करावी अशी या निमित्तानं आम्ही जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे धन्यवाद